नमस्कार मंडळी, गेली कित्येक वर्ष अभिनेत्री हर्षदा खानविलकर आपल्या सहजसुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आले आहेत. पुढचं पाऊलमधील अक्कासाहेब असो किंवा रंग माझा वेगळा या मालिकेतील सौंदर्या आणि आता लक्ष्मी निवास या मालिकेत सुशील अशी लक्ष्मी, त्यांच्या प्रत्येक पात्रांनी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. इंडस्ट्रीतले हे यश त्यांनी स्वतःच्या हिमतीवर आपल्या नावे केले आहे. हर्षदा खानविलकर यांचे व्यावसायिक आयुष्य जरी सुसाट चालले असले तरी वैयक्तिक आयुष्य मात्र खूपच दुःखदायक आहे. तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या AJ Marathi News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर नक्की करा. हर्षदा खानविलकर यांचं बालपण खूपच हलाखीचं होतं. त्यांच्या तारुण्य वयात आई नेहमी आजारी असायची. तिला बरं करण्यासाठी आर्थिक पाठबळ देखील नव्हतं. एवढ्या कठीण परिस्थितीत असून देखील हर्षदा खानविलकर यांच्या बाबांनी शिक्षणासाठी मुलींना खूपच पाठिंबा दिला. त्यांनी त्यांच्या मुलींचे उच्च शिक्षण घेतले. त्या परिस्थितीत त्यांनी मला शिकवलं. मात्र बाबांनी सि बाबांना सिगारेटची खूपच सवय होती आणि याच सवयीमुळे ते आम्हाला एक दिवस सोडून गेले. माझ्या परिवारात आई, मी, बहीण आम्ही तिघीच राहिलो. तो दिवस आज आठवला तरी खूप दुःख भरून येते. आज माझं हे सुख पाहण्यासाठी खरंच आज बाबा हवे होते. आज मी प्रसिद्धीच्या एवढ्या उंच शिखरावर असताना माझे वडील आज हे सुख पाहण्यासाठी ह्या जगात राहिले नाहीत. दरम्यान हर्षदा खानविलकर या झी मराठी वाहिनीवरील नवी कोरी मालिका लक्ष्मी निवास या मालिकेत लक्ष्मी हे पात्र साकारत आहे. तर मंडळी, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.